jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. साईबाबा संस्थानच्या लेखा विभागात कार्यरत असलेल्या बाळासाहेब गोंदकर या शिपायाने दक्षिणा पेटीतून लाखो रुपयांची रोकड चोरल्याचं उघडकीस आलंय. अविनाश विनायक कुलकर्णी लेखाधिकारी यांनी शिर्डी पोलीस ठाण्यात या प्रकरणी फिर्याद दाखल केली आहे. संस्थेच्या माहितीनुसार एप्रिल 2025 मध्ये झालेल्या दक्षिणा मोजणीच्या CCTV फुटेजच्या तपासणीत हा प्रकार समोर आलाय. बाळासाहेब नारायण गोंदकर लेखा विभागातील शिपाई यांनी 8, 4 आणि 11 एप्रिल रोजी दक्षिणा मोजणी दरम्यान 500 रुपयांच्या नोटांचे बंडल चतुराईने लपवले आणि नंतर ते चोरून नेले. ही चोरी झालेली रक्कम अंदाजे 1.25 ते 1.5 लाख रुपये दरम्यान असल्याची शक्यता आहे. पाथर्डी तालुक्यातील तिसगाव येथील गोरक्षक भारत लिपारे यांच्यावर 9 जणांच्या टोळक्याने हल्ला करून मारहाण केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या हल्ल्यात लिपारे यांची 1.5 तोळ्याची सोन्याची चैन आणि 8,500 रुपये रोख रक्कम लुटण्यात आली. हल्लेखोरांनी लिपारे यांचे हात पाय बांधून त्यांना जीवे मारण्याची धमकी देऊन तलवारीसह लाकडी दांडके, बेल्ट, फायटरनी मारहाण केली. या प्रकरणी पाथर्डी पोलीस स्टेशनमध्ये 9 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भगवान माथुरे यांची अहिल्यानगर जिल्हा बाहेर नाशिक ग्रामीण येथे बदली करण्यात आली आहे. बदलीचे आदेश नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांनी 30 मे रोजी काढले. पोलीस निरीक्षक भगवान माथुरे यांनी काही दिवसांपूर्वी वरिष्ठांकडे नाशिक ग्रामीण येथे बदलीसाठी विनंती अर्ज केला होता. त्यानंतर IG Dattatray Karale यांनी परिक्षेत्रामधील 12 पोलीस निरीक्षकांच्या बदल्या केल्या असून त्यामध्ये भगवान माथुरे यांच्याही नावाचा समावेश आहे. बदलीच्या ठिकाणी तत्काळ हजर होण्याचे आदेश देण्यात आले. सध्या तरी कोपरगाव पोलीस ठाण्यात कोणाचीही नियुक्ती नाही. मात्र अहिल्यानगरचे नूतन पोलीस अधीक्षक जिल्हा अंतर्गत बदल्याच्या वेळी कोपरगाव शहर पोलीस ठाण्याची जबाबदारी कोणावर सोपवणार याकडे कोपरगाव वासियांचं लक्ष लागलंय. संपूर्ण गाव एकवटले असताना आदिवासींचा निधी, विविध विकास कामांचा निधी नेमका कुठे गेला असे प्रश्न विचारले असता विखे समर्थक सत्ताधाऱ्यांना एकही प्रश्नाचे उत्तर न देता आल्याने ग्रामसभा गुंडाळण्याचा प्रयत्न केल्याने मोठा राडा झाला.
जिरवे येथे शुक्रवारी ग्रामसभा होती, परंतु विशिष्ट कारणांनी सामान्य जनता आपला पैसा कर स्वरूपात सरकारला देत असते व त्यातील काही निधी सरकार ग्रामपंचायतीला गावाच्या विकासासाठी देत असते, परंतु गेले 2.5 वर्षे या निधीचा संपूर्णपणे गैरवापर होत असल्याने जाब विचारण्यासाठी सर्व ग्रामस्थ एकत्र आले होते. नव्या शैक्षणिक वर्षात रिक्त असलेली केंद्र प्रमुख पदे पदोन्नतीने भरण्यासाठी प्राथमिक शिक्षण विभागातून जोरदार हालचाली सुरू झाल्या. ज्येष्ठतेनुसार निवडलेल्या 119 जागांपैकी शासनाने घालून दिलेल्या अटी व नियमांमध्ये बसणाऱ्या 35 पदवीधर शिक्षक मुख्याध्यापकांना केंद्र प्रमुख म्हणून पदोन्नती दिली जाणार आहे. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी यांनी आपल्या पहिल्याच बैठकीत शिक्षण विभागातील रिक्त जागांचा आढावा घेतला. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. राहुरी फॅक्टरी ते गुहा दरम्यान अहिल्यानगर मार्गावर शुक्रवारी पहाटे 3:30 वाजता एका अपघातग्रस्त कंटेनर असलेल्या माल ट्रकने पेट घेतला. ट्रकच्या केबिनसह चाकाने टायर आगीच्या ज्वालींनी वेढलं. पहाटेच्या अंधारात बर्निंग ट्रकचा थरार प्रसंग घडला. देवळाली प्रवरा नगर परिषदेच्या अग्निशामक बंबाने पहाटे 6:30 वाजता आगीवर नियंत्रण मिळवलं. श्रीरामपूर MIDC मधील प्लॅट क्रमांक 195 ए येथे कृत्रिम ताडी तयार करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या अल्प्राझोम क्रिस्टलचे उत्पादन सुरू असल्याची बाब उघडकीस आली. या प्रकरणी तेलंगणातील सूत्रधाराला अटक करण्यात आलाय. त्याला आज न्यायालयात हजर केलं असता 4 जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. चौथ्या आरोपीला ताब्यात घेण्याची प्रक्रिया सुरू आहे. शहरात मोठ्या प्रमाणात झालेल्या विनापरवाना आणि धोकादायक होर्डिंगवर कारवाई करावी. एकाच ठिकाणी 10 वर्षापासून कार्यरत असलेल्या 57 महाराष्ट्र बटालियन NCC Ahilyanagar येथील कर्मचाऱ्यांची बदली करण्याच्या मागणीसाठी सह्याद्री छावा संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शुक्रवारी उपोषण करण्यात आलं.
नुकत्याच झालेल्या मुसळधार पावसाने केडगावमध्ये पूर सदृश परिस्थिती निर्माण होऊन मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. झालेल्या नुकसानीची मनपा आयुक्त विजयकुमार मुंडे व माजी नगरसेवक मनोज कोतकर यांनी पाहणी केली. मुसळधार पावसामुळे केडगावमध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली होती. नागरिकांच्या घरात पाणी शिरलं. केडगाव अमरधामची संरक्षण भिंत देखील पावसाने वाहून गेली. देवी रोडवरील आंबेडकर भवनाची भिंतही कोसळली. कांबळेमळा येथील पूल वाहून गेला. झालेल्या या नुकसानीची आयुक्त मुंडे यांनी पाहणी केली. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.